चला तर मंडळी, बाजारामध्ये मला काकडी भेटली होती आणि आज मी काकडीपासून कोकणामध्ये तयार होणारा अगदी पारंपरिक पदार्थ म्हणजे धोंडस किंवा रवळी किंवा खांडवी, तुम्ही काहीही म्हणू शकता, ते अगदी तुम्हाला दाखवणार आहे. अगदी पारंपरिक पदार्थ आहे. इथे मी तीन मोठ्या काकड्या साल काढून घेतलेल्या आहेत आणि आता खिसून घेणार आहे. अगदी कोवळ्या काकड्या आहेत, तुम्ही बघू शकता. तिन्ही काकड्या मी खिसून घेतलेल्या आहेत आणि काकडीमधून जे पाणी निघतं ते सुद्धा आपण घेणार आहोत. वरून एक्स्ट्राचं पाणी आपण अजिबात वापरणार नाही आहोत, त्यामुळे काकडीमधून जे पाणी निघतं ते सुद्धा आपण वापरणार आहोत. आता हा काकडीचा किस आहे, आपण मोजून घेऊया, कारण आपल्याला रेसिपी आहे अगदी प्रमाणासह आपण बघणार आहोत. तुम्हाला दाखवते. इथे आपण जी वाटी काकडीचा किस मोजण्यासाठी घेतलेली आहे त्याच वाटीने पुढचं प्रमाण घेणार आहोत. तुम्ही बघू शकता अगदी तीन वाट्या आपला काकडीचा किस तयार झालेला आहे. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे बरं का. हे बघा, तुम्ही बघू शकता तीन वाट्या आपला काकडीचा किस इथे खिसून झालेला आहे, आपण मोजून घेतलेला आहे. आता लगेचच आपण रवळी बनवायला घेऊया. आता इथे कढई ठेवलेली आहे गॅसवर आणि त्यामध्ये एक ते दोन चमचे साजूक तूप घालायचं आहे. आणि इथे मी जाड रवा घेतलेला आहे, आपण शिरा बनवण्यासाठी जो वापरतो ना तो घेतलेला आहे. अगदी पटकन ही रवळी तयार होण्यासाठी मी ते मी इथे हा रवा घेतलेला आहे. कोणी कोणी तांदळाचा रवा सुद्धा घेतात. दोन वाटी इथे मी जाड रवा घेतलेला आहे जो आपण शिरा करण्यासाठी वापरतो. ही रवळी अगदी पटकन होते, काही वेळ लागत नाही, कोणतीही पूर्वतयारी लागत नाही, म्हणून मी ते हा रवा घेतलेला आहे. आणि तुम्हाला जर हवे असेल तर मी तांदळाच्या रव्याची रवळी कशी करतात ते सुद्धा दाखवीन, नक्की मला कमेंट्स करून सांगा. आता हा रवा आहे तो छान असा तुपावर आपण खरपूस हलकासा सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता छान असा रवा आपण भाजून झालेला आहे. हे बघा, मस्तच अगदी खमंग रवा आपण भाजून घेतलेला आहे. लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम खूप हाय ठेवायची नाही, मीडियम फ्लेमवर छान असा बदामी रंग येईपर्यंत रवा भाजून घ्यायचा आहे. हे बघा, मस्तच रवा छान भाजून झालेला आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये आपण हा तीन वाटी जो काकडीचा खीस खिसून घेतला होता तो घालायचा आहे. हे बघा, आता आपण ही रवळी करताना अजिबात आपण एक्स्ट्राचं पाणी घालणार नाही आहोत. जे काकडीचं पाणी आहे ते आणि नंतर पाणी सुटेल त्यामध्येच आपण रवळी पूर्णपणे शिजवून घेणार आहोत. अगदी परफेक्ट प्रमाण आहे, लक्षात ठेवा. तीन वाटी काकडीचा किस आणि दोन वाटी रवा आणि इथे दीड वाटी गूळ घालायचा आहे. तीन वाटी काकडीच्या किसासाठी दीड वाटी गूळ घालायचा आहे, थोडंफार कमी जास्त तुम्ही करू शकता. आणि एक वाटी ओला खोबऱ्याचा खीस घ्यायचा आहे. हे बघा, हे खवणीने मी ओलं खोबरं खिसून घेतलेलं आहे, ते सुद्धा घालते. ओलं खोबरं घातल्यामुळे रवळीला छान अशी चव येते. आता सर्व साहित्य आहे ते छान असं मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता गॅसची फ्लेम आपण एकदम बारीक ठेवलेली आहे.
हे बघा, छान असं मिक्स करून घेऊया. आता गूळ जसं जसं विरघळेल तसं छान असं पाणी सुटेल. आपलं हे मिश्रण आहे ते पातळ असं होईल. लक्षात ठेवा, काहीच काळजी करायचं नाही, कारण ह्याच मिश्रणामध्ये आपली रवळी आहे ती छान अशी शिजली जाणार आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता थोडंसं मिश्रण पातळ झालेलं आहे. आता गूळ विरघळेपर्यंत हे मिश्रण आपण असंच ठेवून द्यायचं आहे. तुम्ही बघू शकता साईडनी छान असा उकळ आलेला आहे. हे बघा, मिश्रण आपलं पातळ झालेलं आहे आणि गूळ आहे तो छान असा विरघळलेला आहे. हे बघा, छानच इतका सुगंध छान येतोय काकडी, गूळ आणि ओलं खोबऱ्याचा, खरंच सांगते. हे बघा, छान असा आपला गूळ विरघळलेला आहे, मस्तच. आता ह्या स्टेजला आपण काय करायचं आहे, थोडीशी आपण यामध्ये हळद घालायची आहे, जेणेकरून आपली रवळी आहे तिला छान असा रंग येतो. आता थोडीशी वेलची पावडर घालूया, थोडंसं मीठ घालूया आणि काजू बदामचे काप घालायचे आहेत. आता त्यामध्ये आपण थोडंसं जायफळ खिसून घालूया. मला जायफळ खूप आवडतं, त्यामुळं जायफळ आवर्जून घाला, खूप छान अशी रवळीला चव येते. हे बघा, थोडंसं जायफळ खिसून घातलेलं आहे. पुन्हा छान असं मिक्स करून घेऊया. हे बघा, बघू शकता किती सुरेख रंग आलेला आहे आणि छान असं मिश्रण आहे ते आपलं मिक्स झालेलं आहे, अर्धवट शिजलेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, मस्तच. आता त्यामध्ये आपण भाजून घेतलेला रवा घालायचा आहे. हे बघा, लक्षात ठेवा, अगदी परफेक्ट प्रमाण आहे. सर्व साहित्याचे प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईनच. या प्रमाणामध्ये नक्की करून बघा, घरच्यांना नक्कीच आवडेल. अगदी पारंपरिक पदार्थ आहे आणि तितकाच पौष्टिकसुद्धा आहे. आणि आता ह्या मुलांच्या भाषेत म्हणाल तर तुम्ही कुकुंबर केकसुद्धा म्हणू शकता. हे बघा, आता रवा आहे तो छान असा मिक्स करून घेऊया. हे बघा, छान असा मिक्स करून घेऊया. मस्तच रंग अगदी सुरेख आलेला आहे. हे बघा, छान आपण रवा मिक्स करून घेतोय. हे बघा, आणि अगदी दोन मिनटं झाकण ठेवून आता वाफ आणूया. हे बघा, सारखा असं मिक्स करून घेऊया. घरभर इतका छान सुगंध पसरलाय तुम्हाला सांगते करतानाच. हे बघा, छानच छान असा आपण रवा आहे तो छान असा मिक्स करून घेतलेला आहे. पक्कड घेते म्हणजे छान असं मिक्स करता येईल, कारण कढई सारखी हलते. आणि लक्षात ठेवा, रवळी करताना ना कढई आहे ना ती जाड बुडाची घ्या बरं का.
म्हणजे खाली मिश्रण लागणार नाही. हे बघा, सगळ्या बाजूने मी छान रवा मिक्स करून घेतलेला आहे. आता आपण झाकण ठेवून अगदी दोन मिनटं वाफ आणायची आहे. जास्त वेळ वाफ आणायची नाही आहे, कारण नंतर आपण हे मिश्रण आहे ते शिजवत ठेवणार आहोत. हे बघा, अगदी दोन मिनटं मस्त अशी वाफ आणलेली आहे. तुम्ही बघू शकता रवा छान फुललेला आहे. हे बघा, मस्तच छान. आता काय करूया, सगळ्यात महत्त्वाची स्टेप, एखादं पातेलं घेऊ शकता. आता इथे मी केकचं भांडं घेतलेलं आहे. तुम्ही ॲल्युमिनियमचं पातेलं घेऊ शकता किंवा पितळेचं पातेलं घेऊ शकता. त्याला तूप लावून घ्यायचं आहे. आता पूर्वी आजी मोठं असं टोप घ्यायची, तर आता इथं आपण थोडीशीच करतोय, त्यामुळे इथं मी केकचं टीन घेतलेलं आहे. आणि सारखं असं तूप लावल्यानंतर संपूर्ण रवळी आहे ती त्यामध्ये घालायची आहे. हे बघा अशा पद्धतीने. आणि तूप लावलेला पेला घ्यायचा आहे आणि छान अशी प्रेस करून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने. आता तुम्हाला मी मगाशी सांगितलं, पूर्वी आजी आहे ना माझी, ती मोठं असं टोप घ्यायची आणि छान अशी रवळी प्रेस करून घ्यायची आणि मस्त वरून हळदीची पानं, केळीची पानं लावायची. हे बघा, तुम्ही बघू शकता छान अशी रवळी आहे ती मी दाबून घेतलेली आहे. हे बघा, सारखी अशी प्रेस करून घेऊया, मस्तच. हे बघा, सगळ्या बाजूने मी छान अशी प्रेस करून घेतलेली आहे. हे
आता गॅसवर तवा ठेवायचा आहे. एक जाड बुडाचा तवा ठेवायचा आहे. पूर्वी चुलीवर ठेवायची आजी निखाऱ्यांवर, पण आता आपण इथे गॅसवर ठेवूयात. एकदम गॅसची फ्लेम बारीक ठेवायची आहे आणि अर्धा तास आपण हे पुन्हा वाफवून घेणार आहोत. एक जाड वर भांडं ठेवलं तरीसुद्धा चालेल, म्हणजे वाफ बाहेर जाणार नाही.
अर्धा तास झालेला आहे. मस्तपैकी छान असा सुगंध येतोय, तुम्हाला दाखवते. हे बघा, मस्तपैकी छान आपली रवळी शिजलेली आहे, साईडनी कडा सुटलेल्या आहेत. आता गरम आहे, लगेच काढायची नाही, पूर्ण थंड होऊन द्यायची आणि नंतरच काढायची आहे. पूर्ण थंड झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. हे बघा, मी रात्री करून ठेवली होती, दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही बघू शकता छान अशा कडा सुटलेल्या आहेत. हे बघा, पुन्हा सुरीने मी सोडवून घेते अशा प्रकारे. मस्तच छान अशी आपली रवळी तयार झालेली आहे. आता काढून दाखवते. हे बघा, एक प्लेट घेऊया आणि त्याच्यावर आपण ही काढूया. हे बघा, एक प्लेट घेतलेली आहे आणि त्यावर आपण ही रवळी काढून घ्यायची आहे. मस्तच. हे बघा, अगदी केक असतो की नाही तशी झालेली आहे. बघा, अजिबात भांड्याला चिटकलेली नाही किंवा करपलेली नाही, कारण आपण जाड बुडाचा तवा घेतला होता. मस्त रवळी तयार झालेली आहे. आता कापून घेऊया. छानच.
हे बघा, तुम्ही बघू शकता मस्त झालेली आहे आणि अगदी सोपी आहे बरं का. अगदी तुम्ही पहिल्यांदा जरी करायला घेतलीत ना तरीसुद्धा अगदी परफेक्ट अशी होईल, इतकी छान आपली रवळी तयार झाली. आता कापून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे काप करून घेऊया. आणि एकदा तुम्ही करून ठेवलीत आणि एक ते दोन दिवस ती बाहेर राहू शकते. त्यानंतर फ्रीजमध्ये ठेवायचे आणि हवे तसे काप आहेत ते तव्यावर गरम करून तुम्ही खाऊ शकता. फ्रीजमध्ये आरामात आठ ते दहा दिवस राहते. आणि काकडी, गूळ आणि नारळ आणि भाजलेला रवा इतकं छान कॉम्बिनेशन आहे, तुम्हाला दाखवते किती छान झाली आहे बघा. हे बघा, मस्त आपली रवळी तयार झालेली आहे. सुंदर, चवीला तर इतकी छान लागते म्हणून सांगते. कधी केली नसेल ना तर आवर्जून तीन काकड्यांची तरी करा, ह्याच प्रमाणात करा आणि मला कमेंट्स करून नक्की सांगा कशी वाटली ते. मस्त रवळी तयार झालेली आहे, लगेचच खाऊन बघणार आहे बरं का. रेसिपी आवडल्यास खाद्यरुची चॅनलला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.